रोज रोज छळतय यशो तुझ पोरग रोज रोज छळतय यशो दे तुझ पोरग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग गागर घेऊन पाण्याशी जाता आडवा काना वाटेत होता घागर घेऊन पाण्याशी जाता वाटेत होता चावट आयलय यशोदे तुझ पोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग रोज रोज छळतय यशोदे तुझ पोरग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा काना वाटेत होता दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा काना वाटेत होता सावट यशो दे पोर पोरग। त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग। रोज रोज छळते यशो दे पोर पोरग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग एका जनार्दनी गवळा न राधा राधा लागली कृष्णाच्या नादा राधा लागली हरीच्या नादा एका जनार्दनी गवळ न राधा राधा लागली कृष्णाच्या नादा राधा लागली हरीच्या नादा साबट यशोदे तुझ पोरग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर गोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर